श्री SwamiSamarth. सहज भक्तियोग चॅनलमध्ये आपले दिवाळीच्या वसुबारसेच्या निमित्ताने मनःपूर्वक स्वागत. या भागात आपण जाणून घेणार आहोत गोपूजनाचे महत्त्व आणि ते कसे करावे याची सोपी पद्धत. दिवाळीची सुरुवात वसुबारसेने होते. अश्विन कृष्ण द्वादशी यालाच गोवत्स द्वादशी असे म्हणतात. पद्मपुराणातील या संदर्भातील कथा अशी. समुद्र मंथनातून 5 कामधेनू उत्पन्न झाल्या. त्यातल्या नंदाधेनूचं आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून हे पूजन केले जाते. याशिवाय आणखीही गोपूजनाचे धार्मिक महत्त्व आहे. हिंदू धर्मात असं मानलं जातं की गायीमध्ये 33 कोटी देवता वास करत असतात. गायीचं पूजन म्हणजे त्या सर्व दैवतांचं पूजन समजले जाते. गाओ विश्वस्य मातराहा, गाय ही जगाची माता आहे असं वेदांमध्ये म्हटलं आहे. भगवान श्रीकृष्णाला गोपाल गोविंद हे विशेषण दिले गेले आहे, कारण त्याने आपल्या बालपणात आणि आयुष्यात गायींचं पालन केलं आणि गायींवर प्रेम केलं. गायीच्या सेवेनं भक्तिभाव वाढतो, पापांचं निवारण होतं आणि ईश्वर प्राप्ती सुलभ होते असा श्रद्धेचा भाग आहे. गायीचं वैज्ञानिक आणि आयुर्वेदिक महत्त्वही तेवढेच आहे. गायीचं दूध, दही, तूप, मूत्र आणि शेण हे पंचगव्य शरीरासाठी आणि पूजनासाठी पवित्र मानले जाते. यात रोगनिवारक गुणधर्म असून आयुर्वेदात त्याचा मोठा उपयोग आहे. गाय ही वात्सल्य, शांतता आणि सहनशीलतेचं प्रतीक आहे. गायीमुळे शेतीला खत, अन्नासाठी दूध आणि तिच्या सेवेने शांती मिळते. ती शुद्धता आणि समृद्धीचं प्रतीक आहे. गाय ही केवळ एक प्राणी नाही, तर ती माते समान पूजनीय आहे. या दिवशी स्त्रिया एकभुक्त राहतात. संध्याकाळी घरापुढे रांगोळ्या, तोरणे लावून दारापुढे दीप लावतात आणि मग गाय वासरूचं पूजन करतात. त्यांच्या पायावर पाणी वाहून त्यांना हळदी, कुंकू, अक्षदा, फुले वाहून औक्षण करतात. बाजरीची भाकरी, गूळ याचा नैवेद्य दाखवला जातो. परंतु देशकाल परिस्थितीनुसार प्रत्यक्ष गायीचे पूजन करणे शक्य नसते. अशा वेळी काय करावे?
जर खऱ्या गायीची पूजा करणे शक्य नसेल तर तिचं चित्र किंवा प्रतीकाला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून धूप दीपाने ओवाळावे, नैवेद्य दाखवावा. यामुळे किमान गोमातेचं स्मरण करणे हा उद्देश तरी साध्य होतो. गोशाळेला दान करावे. गोमातेला या दिवशी प्रार्थना केली जाते. गवामध्ये स्थितं विष्णू, गवामध्ये स्थिता शिवा, गवामध्ये स्थितं सर्व, सर्व गावो नमोस्तुते. याचा अर्थ गायीच्या मध्ये श्री विष्णू आहेत, गायीच्या मध्ये शिवशंकर आहेत, गायीच्या मध्ये सर्व काही वास करते, अशा या गायीला माझा नमस्कार असो. गायीच्या पूजनाचा मंत्र: सर्वदेवमयी माता सर्वतीर्थमयी गवा, गोग्रासम प्रददाम्यद्य स्वर्गलोकजयो भवेत. याचा अर्थ गाय ही सर्व दैवतांची मूर्त स्वरूप माता आहे. ती सर्व तीर्थांचे, पवित्र स्थळांचे स्वरूप आहे. आज मी गायीसाठी गोग्रास म्हणजे अन्न अर्पण करते, ज्यामुळे स्वर्गलोकाची प्राप्ती मला होईल. वसुबारसेच्या निमित्ताने आपल्या हातून गोसेवा घडण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया भाग 9 मध्ये धनत्रयोदशीच्या निमित्ताने. धन्यवाद.